वाढ लवकर आता, जाऊ दे कामाला, काय टाइमपास लावलाय?
अहो, तुमच्या बळणे नरड्यात घालावं लागतंय की दिलेला हा काही केलेला.
काय बळ नरड्यात घालायला लागतंय?
हा खावा म्हणलं तुमच्या जीवावर येतंय खायचं.
हा, काय
दूध चपाती खावा म्हणलं तर नाही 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 नाही.
कशाला दूध? मी चपाती खात नाही.
हवा ही टाकते थोडस.
कशाला डाटा लागली टाकायच्या?
डाल डाय होय, तुपाई खावा की. सकाळ सकाळ बळ
काय एक दिवस खाल्ल्यावर काय येतं काय रूप लगेच तूप खाऊन?
तुम्हाला रुपयासाठी दिलं नाही, खायासाठी दिलं या. जरा यायचं त्याला येतं रूप, तुम्हाला काय हे आहे?
तीच म्हणलं एका दिवसात येतं काय लागले पाहुणा करून येतं काय? येस, त्याला
हो का, कामाला जायचंय बघा.
आणि ही काय असली कसली भाजी केली ह्याच तू हिरवं हिरवं काय बी टाकलं या.
तर त्यांचा पण डबा बांधलाय तुम्हाला पण.
हा, डोकं
हो का, हादग्याची फुलं, अयो हादग्याची फुलं घातली ती हो का.
अरे पुढं
आणि खावा आणि कामाला जावा, लय मोर्च ही करू नका.
तेच म्हणलं आटकाना उरकाय सकाळ सकाळ.
मी पण चालली कामाला.
हम्म.
आणि ही केली कशाची भाजी केली?
आणि
हादग्याच्या शेंगाची भाजी केली या.
हादग्याची शेंग, थोडीशी फुलं घेऊ का?
हम्म. फुलं घेतली
आणि ही फुले.
थोडीशी फुलं
तुला, घे, तुला काय घ्यायचे मला काय सांगू नको.
हा
घेऊ काय?
हम्म.
घे घे.
बर,
आणि
तो माझी जात
कुठं जाता हो तुम्ही?
कामाला कुठं जातोय?
होय, मला वाटलं कुठं चाललाय काय की दुसरीकडं.
दुसऱ्या आता चाललोय पुण्याला एक दिवस जरा.
बघा मी पण हे करत नाही, राहू द्या.
काय आज नाही जाणार, उद्या जाणार.
मग मी पण येते मग, चला.
तुझं काय काम आहे?
काय नको, असं काय काम आहे तिकडं? हम्म?
तुम्हाला देते फुलं, नाही तुम्हाला देत मी, मला बाबाला गावात
हम्म. हम्म.
तर
हम्म. माझ्याकडे बघू नको तुझं बांध.
बोलशील बघ पाट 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 पाट.
मला काय बघित नाही काय, माझं 20 वर्ष झालं बघती.
20 वर्ष झालं बघतीच खरं तुम्हाला.
हा मग तेच की, मग काय आता नवीन काय बघायला माझ्याकडं?
पण तुमच्यात नवीन नाही, पण तुमच्यात लई नवीन नवीन बदल होतो या.
का कशाने बदल होतोय?
हा, म्हणून बघावं लागतंय तुम्हाला.
काय मला बघायचंय?
काय तुम्हाला बघायचंय?
खावलीच नाही गप.
खावा
सकाळ सकाळ वाद घालून माझं.
मुलीचं खाऊ दे मला.
काय की मग मला बोलण्यापेक्षा आणि माझ्याकडे बघण्यापेक्षा खायलाच बरं असते.
मग ह्यातली घे की खा की.
खाते.
कळलं का आता?
तो तोंड तर बंद राहते.
माझ्या तोंडानं काय तुम्हाला हे व्हायला लागलं काय
बोलायला.
म्हणून म्हणलं चला तुम्ही जावा कामाला, मी जाते कामाला.
जाऊ दे.
बर बर.
चालते. हा माझी मग.